नमस्कार, मी प्रेरणा पाटील, आपलं MassCom SPARK या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. शिवाजी विद्यापीठाच्या समाजशास्त्र अधिविभागातील डॉक्टर प्रल्हाद माने यांची भारत सरकारच्या संसदीय कार्य मंत्रालयामार्फत 17व्या राष्ट्रीय युवा संसद स्पर्धेसाठी समूह समन्वयक आणि राष्ट्रीय परीक्षक म्हणून निवड करण्यात आली आहे. तर याबद्दलच आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नमस्कार. सर्वप्रथम आपली राष्ट्रीय युवा संसद स्पर्धेसाठी समूह समन्वयक आणि राष्ट्रीय परीक्षक म्हणून निवड झाली, त्याबद्दल आपलं हार्दिक अभिनंदन.
Thank you.
आणि माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की राष्ट्रीय परीक्षक आणि समूह समन्वयक याबद्दल जी आपली निवड करण्यात आली आहे, त्यामागील पार्श्वभूमी आणि थोडक्यात प्रक्रिया सांगा.
Thank you. Bharat सरकारचं संसदीय कार्य मंत्रालय याच्यामार्फत प्रत्येक वर्षी देशभरातील युवकांच्यामध्ये, महाविद्यालयातील, विद्यापीठातील यूथ यांच्यामध्ये लोकशाहीची मूल्य रुजावीत, त्यांना संसदीय कामकाज माहीत व्हावं, नवीन नेतृत्व निर्माण व्हावं, अशी अनेक उद्दिष्ट घेऊन संसदीय कार्य मंत्रालयाच्या मार्फत प्रत्येक वर्षी राष्ट्रीय युवा संसद भरवली जाते. आणि यावर्षी 17व्या राष्ट्रीय युवा संसदेचं आयोजन संसदीय कार्य मंत्रालयामार्फत होत आहे. या 17व्या युवा संसदेमध्ये देशभरातल्या विविध कॉलेज आणि महाविद्यालयांचा सहभाग आहे. यामध्ये एकूण देशभरातून 51 विद्यापीठ आणि महाविद्यालयांनी सहभाग नोंदवलेला आहे आणि यातून संसदीय कार्य मंत्रालयातून 8 झोनमध्ये याचं विभाजन केलेलं आहे आणि 8 झोनमधून 8 समूह समन्वयक त्यांनी नियुक्त केलेले आहेत, ज्याला आपण ग्रुप कोऑर्डिनेटर म्हणतो. आणि हे ग्रुप कोऑर्डिनेटर जे आहेत त्यांना त्या कॉम्पिटिशनचं एक राष्ट्रीय परीक्षक म्हणून सुद्धा संसदीय कार्य मंत्रालयानं मान्यता दिलेली आहे. तर यामध्ये संसदीय कार्य मंत्रालयामार्फत सुरुवातीला या ॲक्टिव्हिटीच्या बाबत देशभरातील शिक्षक प्राध्यापकांसाठी ओरिएंटेशन कोर्स होतो. 17व्या युवा संसदेचा जो काही ओरिएंटेशन कोर्स होता तो 3 महिन्यापूर्वी केरळमधील मुन्नार या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. आणि या 2 दिवसीय ओरिएंटेशन कोर्समध्ये जे समन्वयक आहेत त्या समन्वयकांना वेगवेगळ्या स्वरूपाचं या ॲक्टिव्हिटीच्या बाबतीतची जी माहिती आहे ती माहिती दिली जाते. आणि ॲक्टिव्हिटी कशी आपण ही आपल्या आपल्या विद्यापीठात, महाविद्यालयात आयोजित करायची आणि त्याविषयीचे सगळे नियम किंवा त्या संबंधानं जे जे काय आवश्यक आहे त्या सगळ्याची माहिती दिली जाते. आणि देशभरातून आता ग्रुप लेवलच्या ॲक्टिव्हिटीसाठी 8 समन्वयकांची नियुक्ती केलेली आहे, त्यामध्ये माझीही नियुक्ती झालेली आहे. याबद्दल मी संसदीय कार्य मंत्रालयाचा आभार मानतो. या ॲक्टिव्हिटीमध्ये देशभरातून आणखी 7 समूह समन्वयक आहेत आणि मी 8, असे 8 जणं आम्ही आहोत. मी ज्या युनिव्हर्सिटींना व्हिजिट देणार आहे त्यामध्ये Indira Gandhi National Tribal University Amarkantak मध्य प्रदेशमधले आहे. त्याचबरोबरीनं गुजरातमधील 3 महाविद्यालये आहे, त्यामध्ये राजकोट या ठिकाणचं एक महाविद्यालय आहे, भावनगरचं एक महाविद्यालय आहे, अहमदाबादमधलं एक महाविद्यालय आहे. त्याचबरोबरीनं युनिव्हर्सिटीचं असेसमेंट माझ्याकडं आहे. त्याचबरोबरीनं महाराष्ट्रातील मुंबई विद्यापीठ आणि आंतरराष्ट्रीय हिंदी विश्वविद्यालय जे आहे वर्धा या ठिकाणी, त्याही ठिकाणी मी समूह समन्वयक म्हणून उपस्थित राहणार आहे. या अगोदर संसदीय कार्य मंत्रालयामार्फत 14वी, 15वी आणि 16वी युवा संसद जी आयोजित केलेली होती, त्या युवा संसदेमध्ये सुद्धा मी या संबंधानं काम केलेलं आहे.
आणि एक प्रश्न असा आहे की ही निवड प्रक्रिया करत असताना प्राध्यापकांमध्ये असे कोणते गुण आणि कौशल्य पाहून ही निवड प्रक्रिया केली जाते?
तर ही निवड प्रक्रिया अशी स्वतंत्र अशा स्वरूपाची निवड प्रक्रिया असं काय असत नाही. यामध्ये देशभरातून जे समन्वयक असतात ते या समन्वयकांचा ओरिएंटेशन कोर्स होतो आणि ओरिएंटेशन कोर्स जो होतो त्यामध्ये त्या त्या शिक्षकांचं, प्राध्यापकांचं कशा स्वरूपानं असोसिएशन आहे, त्या ठिकाणी जी चर्चा होते किंवा त्या ठिकाणी ज्या काही गोष्टी ॲक्टिव्हिटी होतात, त्या ॲक्टिव्हिटीमध्ये, त्या चर्चेमध्ये जे शिक्षक प्राध्यापक हिरिरीनं किंवा अगदी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवतात, अशा शिक्षक आणि प्राध्यापकांची नियुक्ती होत असते. आणि त्याचबरोबरीनं जे शिक्षक ज्यांनी अगोदर समन्वयक म्हणून काम केलेलं आहे, त्यांनी त्यांच्या विद्यापीठामध्ये या संबंधानं ही कॉम्पिटिशन आयोजित करत असताना कशा स्वरूपानं एफर्ट्स घेतलेले आहेत, हाही भाग महत्त्वाचा मानला जातो. त्यामध्ये मला सांगायला विशेष आनंद होतो की 14व्या युवा संसदेचं आयोजन पण शिवाजी विद्यापीठानं अतिशय चांगलं केलेलं होतं. 14व्या युवा संसदेमध्ये शिवाजी विद्यापीठ हे सर्वप्रथम राष्ट्रीय स्तरावरती पोहोचलेलं होतं आणि 18 सप्टेंबर 2018 रोजी शिवाजी विद्यापीठाच्या ग्रुप लेवलला विजेता ठरल्यामुळं संसदेच्या बालयोगी सभागृहामध्ये पारितोषिक वितरण समारंभासाठी मी स्वतः शिवाजी विद्यापीठाचा प्रतिनिधी म्हणून, समन्वयक म्हणून आणि माझे या 14व्या युवा संसदेतले 8 विद्यार्थी जे उत्कृष्ट प्रेझेंटेशनसाठी सिलेक्ट झालेले होते, अशा सर्वांचं ज्याला आपण पारितोषिक म्हणतो किंवा सर्टिफिकेट्स म्हणतो, प्रायजेस म्हणतो, ती या ठिकाणी मोठ्या समारंभामध्ये झालेली होती. त्याचबरोबरीनं 15व्या युवा संसदेचं कामसुद्धा शिवाजी विद्यापीठानं अतिशय चांगलं केलेलं आहे ग्रुप लेवल. त्यानंतर 16व्या युवा संसदेमध्ये सुद्धा शिवाजी विद्यापीठ ग्रुप लेवलला विनर ठरलेलं होतं आणि त्याचबरोबर नॅशनल लेवलला शिवाजी विद्यापीठानं कॉम्पीट केलेलं होतं. आणि गेल्या वर्षी फेब्रुवारीमध्ये शिवाजी विद्यापीठाचे 8 विद्यार्थी, समन्वयक आणि विद्यापीठाचा विद्यापीठ अशा स्वरूपाची पारितोषिकं या संसदेच्या बालयोगी ऑडिटोरियममध्ये या पारितोषिक वितरण समारंभामध्ये शिवाजी विद्यापीठाला मिळालेली होती. आणि शिवाजी विद्यापीठाचं हे जे काम आहे ते उत्कृष्टपणे चाललेलं आहे. समन्वयक म्हणून मी फार चांगल्या पद्धतीनं काम करीत आहे. त्याचबरोबरीनं समूह समन्वयक जी संसदीय कार्य मंत्रालयानं माझी नियुक्ती दिलेली आहे, त्याही ज्या ज्या युनिव्हर्सिटीमध्ये मी गेलेलो आहे त्या त्या ठिकाणी अतिशय उत्कृष्टपणे मी काम केलेलं असल्यामुळं परत एकदा 17व्या युवा संसदेसाठी सुद्धा शिवाजी विद्यापीठाचे रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून मला संसदीय कार्य मंत्रालयानं समूह समन्वयक आणि एक परीक्षक म्हणून नियुक्ती दिलेली आहे.
तसेच या निवड प्रक्रियेचा कालावधी कोण ठरवत असतात आणि तो कसा ठरवला जातो?
निवड प्रक्रियेचा कालावधी काय आहे की प्रत्येक वर्षी ही युवा संसद आयोजित केली जाते. यामध्ये चार स्टेप्समध्ये ही युवा संसदेचं कामकाज चालतं. पहिली स्टेप म्हणजे जे समन्वयक आहेत त्यांच्यासाठी ओरिएंटेशन कोर्स होत असतो, तो संसदीय कार्य मंत्रालयामार्फत होत असतो. त्यानंतर त्यामध्येच वेगवेगळे ग्रुप पाडले जातात आणि ग्रुपमधून समूह समन्वयक निवडले जातात आणि त्यानंतर मग ग्रुप लेवलची ॲक्टिव्हिटी होत असते. ग्रुप लेवलची ॲक्टिव्हिटी झाल्यानंतर त्यातून जे विनर आहेत त्या टीमचं नॅशनल लेवलला कॉम्पिटिशन होत असते आणि नॅशनल लेवलला जी कॉम्पिटिशन होते त्यातून निवड झालेले जे विद्यार्थी आहेत किंवा निवड झालेला संघ आणि राष्ट्रीय स्तरावरती जे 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 संघ किंवा जी जी विद्यापीठं सहभागी होती त्यातले 8 विद्यार्थी आणि समन्वयक असे जे विनर्स आहेत यांचा शेवटचा टप्पा म्हणजे चौथ्या टप्प्यामध्ये दिल्ली या ठिकाणी पारितोषिक वितरण समारंभ जो होतो त्या ठिकाणी होत असते. म्हणजे असा कालावधी म्हणजे एक वर्षाचा असतो आणि ग्रुप लेवलच्या ॲक्टिव्हिटीचं जे काही कामकाज आहे ते जवळपास 6 महिने चालत असतं. या 6 महिन्यामध्ये जे ग्रुप समूह समन्वयक आहेत त्यांनी त्या त्या विद्यापीठामध्ये जाऊन असेसमेंट करायचं असतं. यामध्ये 3 जजेस असतात. यामध्ये एक जज जो असतो तो ज्या विद्यापीठामध्ये कॉम्पिटिशन आहे त्या विद्यापीठ परिसरातील एक खासदार जे आहेत किंवा मिनिस्टर हे एक त्याचे जज असतात. दुसरे म्हणजे संसदीय कार्य मंत्रालयाने ज्यांची नियुक्ती केलेली आहे ते ग्रुप कोऑर्डिनेटर प्लस ते परीक्षक म्हणून पण असतात आणि तिसरे अकॅडमिशियन जज म्हणून असतात. जे विद्यापीठ आहे त्या विद्यापीठाच्या कार्यक्षेत्राच्या बाहेरील कुलगुरू किंवा राजकीय क्षेत्रामध्ये किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये रेप्युटेड आहेत, नोटेड व्यक्तिमत्व आहे असा अकॅडमिशियन जज असतो. तर अशा स्वरूपानं ही प्रक्रिया असते आणि याचं सगळं असेसमेंट जे आहे ग्रुप लेवलचं ते 6 महिन्यामध्ये पूर्ण करणं आवश्यक असतं आणि त्यानंतर नॅशनल लेवलला कॉम्पिटिशन होत असते आणि त्यानंतर शेवटचा टप्पा म्हणजे प्राईज डिस्ट्रीब्युशनचा. अशा स्वरूपानं हे कामकाज आणि कालावधी असतो.
तसेच या निवड प्रक्रियेचा आपल्या विद्यापीठाला आणि एकूणच आपल्या विद्यापीठातील विद्यार्थ्यांना कशा प्रकारे फायदा होईल याबद्दल तुम्ही काय सांगाल?
तर नक्कीच याचा विद्यापीठाला आणि विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांना फायदा झालेला आहे किंवा होणार आहे. कारण मी ज्यावेळेला 14व्या युवा संसदेचा समन्वयक होतो त्यावेळेला नामांकित विद्यापीठामध्ये मी परीक्षक म्हणून गेलेलो होतो. त्यामुळं तिथं कशा स्वरूपानं कामकाज चालतं किंवा कशा स्वरूपानं त्या त्या विद्यापीठाचे विद्यार्थी यामध्ये सहभाग नोंदवत असतात यातल्या सगळ्या बारीक सारीक गोष्टी माझ्या लक्षात आलेल्या आहेत किंवा त्या त्या वेळेला आलेल्या होत्या आणि त्या संबंधानं मी माझ्या विद्यापीठाच्या संघामध्ये सुद्धा सुधारणा करत होतो. आणि शिवाजी विद्यापीठाचं जे कामकाज आहे युथ युवा संसदेचं, ते अतिशय उत्कृष्टपणे चाललेलं आहे. याचं एक हेही कारण आहे की मला देशभरातल्या वेगवेगळ्या नामांकित विद्यापीठामध्ये परीक्षक म्हणून जाण्याची संधी मिळाली आणि त्यामध्ये तिथं ज्या ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत किंवा त्याचं मी इम्प्लिमेंटेशन शिवाजी विद्यापीठामध्ये करू शकलो. कसं आहे, परीक्षक म्हणून सूक्ष्मपणे निरीक्षण करावं लागतं आणि वेगवेगळ्या स्वरूपाच्या गोष्टी नमूद कराव्या लागतात, जे मिस्टेक आहे त्या मिस्टेक सांगाव्या लागतात आणि हे सगळं या प्रक्रियेत मी असल्यामुळं नक्कीच याचा शिवाजी विद्यापीठाला फायदा झाला आणि त्याच्यामुळंच 14व्या युवा संसदेमध्ये आणि 16व्या युवा संसदेमध्ये शिवाजी विद्यापीठ हे राष्ट्रीय स्तरापर्यंत पोचलेलं आहे. म्हणजे वेगवेगळ्या विद्यापीठामध्ये मी ज्यावेळेला परीक्षक म्हणून माझं मत नोंदवतो, त्यावेळेला त्या विद्यापीठाचे समन्वयक जे आहेत ते समन्वयकांनी अशी भूमिका मांडलेली होती की एवढं चांगलं सर परीक्षक म्हणून काम करता, नक्कीच तुमचं शिवाजी विद्यापीठ एक वर्षे राष्ट्रीय स्तरावरती नक्कीच तुमचा पहिला नंबर येईल. म्हणजे अशा स्वरूपानं काय आहे की आपण चांगलं काम केल्यानंतर त्याची चांगले फ्रूट्स किंवा चांगली फळं ही मिळतच असतात. आपल्या विद्यापीठाचं चांगलं कामकाज चालू असल्यामुळं युथ पार्लमेंटचा एक वेगळा ठसा आपला उमटलेला आहे. देशभरामध्ये शिवाजी विद्यापीठाचं, राष्ट्रीय युवा संसदेचं नाव एक वेगळ्या स्वरूपानं पुढं येत आहे. ज्यावेळेला 14व्या आणि 15व्या युवा संसदेमध्ये खासदार धनंजय महाडिक साहेब जज म्हणून या ठिकाणी उपस्थित होते, त्यावेळेला आमच्या विद्यार्थ्यांचा सहभाग किंवा विद्यार्थी जे अतिशय उत्कृष्टपणे मांडणी करत होते ते पाहून आपल्या जजमेंटमध्ये खासदार साहेब असं म्हटले की मला विश्वास बसत नाही की मी नक्की पार्लमेंटमध्ये आहे का शिवाजी विद्यापीठामध्ये आहे. की हे काय आहे की शिवाजी विद्यापीठाची ही उत्कृष्ट स्वरूपाची अशी कामगिरी होत आहे. ॲक्च्युली संसदेमध्ये जशा पद्धतीनं डिबेट डिस्कशन होत असतं तशा स्वरूपानं आमच्या युवा संसदेमध्ये होतं आणि हे परीक्षकांनी आणि अनेक नामांकित लोकांनी नमूद केलेलं आहे. म्हणजे या ॲक्टिव्हिटीचा 17व्या युवा संसदेचा परीक्षक म्हणून किंवा त्याचा समूह समन्वयक म्हणून नामांकित विद्यापीठामध्ये मला जायची संधी मिळणार आहे. त्याच्यामुळं नक्कीच शिवाजी विद्यापीठाचा फायदा होणार आहे हे मी ठामपणे सांगू शकतो.
अशा प्रकारे आपल्याला डॉक्टर प्रल्हाद माने यांनी एकूणच या निवड प्रक्रियेचा पार्श्वभूमी तसेच आपल्या विद्यापीठाला कशा प्रकारे फायदा होईल याबद्दल आपल्याला सविस्तर माहिती दिली. कॅमेरामन प्रज्ञा भांदिग्रेसह मी प्रेरणा पाटील. धन्यवाद.